धरून वाचायला येत नाही. आता यावरी एकादशी कथा आहे दोन्ही रशी. जेथ पार्था विश्वरूपेशी होईल भेटी. जेथ शांताचिया घरा अद्भुत आला आहे पाहुणेरा. आणि एराही रसा पथिकरा जाहला सानू. अहो वधूवराचे मिळणी जैशी वऱ्हाडियाची लुगडी लेणी तैसे जैशी वऱ्हाडिया ही लुगडी लेणे तैसे. धरून वाचता येत नाही हो. तिथं कॅमेरा लावला पाहिजे, त्याला स्टँड नाही, काय नाही. एका हातात मोबाईल आणि एका हातात सगळं करायचं. तर हे मला असं वाचता येतं पण लिहिता येत नाही. तर मी ज्ञानेश्वरी वाचते, हरिपाठ बी म्हणते. आता ह्यो 11वा अध्याय आहे, वाचते मी असं. आता ही शूटिंग बी करायचं, कॅमेरा हातात, मोबाईल हातात धरायचं आणि वाचायचं, तर ते जमना. आणि त्यात म्हणजे घाम यायला लागले, गरम लय व्हायला लागले, बाहेर आभाळ आलं आहे, त्याच्यामुळं लई हे होतं आहे. म्हणून हे तुम्हाला नुसतं दाखवलं. ज्ञानेश्वरी वाचते मी, तर मला लिहिता येत नाही. मी खाली आता काय लिहायचं तर ते शिकणार आहे मी, सगळं शिकते ते आणि मग तुम्हाला दाखवीन. तर हे वाचून दाखवलं एवढंच. तर ते नुसतं वाचायचं म्हणल्यावर भरभर येतं मला, पण ते हे मोबाईल धरून आणि ते सगळं ते मोबाईलमध्ये बघावं का खाली बघावं असं होतं आहे. तर आजीची ज्ञानेश्वरी वाचायची कशी वाटती ते सांगा.